सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी दोनशे अठरा ते दोनशे बत्तीस. आणि हा गा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करती कर्माची ते गावढे गा. मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करील घटू, केवता ताथू पटू सांडिल तो. देवीची वन्हित्वांगी आणि उभे उबगणे आगी, की तो दीपू प्रभे लागी द्वेषू करील काई. हिंगू त्रासिला घ्राणी तरी कैचे सुगंधत्वाणी, द्रवपण सांडूनी पाणी के राहे ते. तैसा शरीराचे नियाभासे नांद तू जवसे, तव कर्म त्यागाचे पिसे काहीसे तरी. आपण लाविजे टिळा म्हणून पुसोये वेळोवेळा, माघाली फेडी निवळा का करू ये गा. तैसे विहित स्वया धरिले म्हणून त्यजू ये त्यजिले, परिकर्मची देहातले ते का सांडिल गा. जे श्वासोश्वासवरी होत निजे लियाहिवरी, काही न करणी याची परी होती जयाची. या शरीराचे निमिसके कर्मची लागले असके, जिता मेलया न ठाके या रीती. यया कर्मा ते सांडिती बरी एकीची ते अवधारी, जे का करिता न जाई जे हारी फळ शोधीचे. कर्म फळ ईश्वरी अर्पे तत्प्रसादे बोधुद्दीपे, तेथ रज्जू ज्ञाने लोपे व्याळ शंका. तेणे आत्मबोधे तैसे अविद्येसी कर्मनाशे, पार्था तेजिजे जै ऐसे तै तेजिले होय. म्हणून या परी जगी कर्मे करिता मानू त्यागी, हेर मूर्छने नावरोगी विसावा जैसा. तैसा कर्मी शिणे की तो विसावो पाहे आणिकी, दांडियाचे धायबुखी धाडणे जैसे. परी हे असो पुढती तोची त्यागी त्रिजगती, तेणे फळत्यागे निष्कृती नेले कर्म. श्रीराम श्री.